स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर अंड्याची भाजी तुम्ही बरेच वेळेस करून खाल्ली असेल, पण अशा पद्धतीची चविष्ट स्वादिष्ट अशी भाजी कधीच खाल्लीही नसेल आणि बघितली नसेल, मला याची खात्री आहे. तर आज आपण खूपच चविष्ट होणारी अशी अंड्याची भाजी तयार करणार आहोत. तर चला आता आपल्या रेसिपीला स्टार्ट करू. तर मी येथे तीन अंडे उकडून घेतलेले आहेत. हे मिठाचं पाण्यामध्ये मी उकडून घेतलेले आहेत. आता या अंड्यावरची साल काढून घेऊ. हे बघा, अशी सर्व साल काढून घ्यायची अंड्यावरची. हे बघा, अशी व्यवस्थित सर्व साल काढून घ्यायची. अंडे चांगले उकडल्यामुळे साल चांगले निघत आहे. आता हे अंडे सोलून घेतलेले आहेत. आता याचे दोन काप करून घेऊ. हे बघा, अशा दोन फोडी करून घ्यायच्या. आता यामधला पिवळा भाग बाजूला काढून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने सर्व अंड्याचे पिवळे भाग असं साईडला काढून घ्यायचा. आता हे दोन्ही भाग वेगळे झालेले आहेत. आता हा पिवळा भाग एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता राहिलेल्या पांढऱ्या भागाचे आपण कटरने असे कट करून घेणार आहोत. हे बघा, असे व्यवस्थित कटरने कट करून घ्यायचे. हे बघा, कटरने भाग केल्यामुळे एकसारखे होतात. जर कटर नसेल तर तुम्ही चाकूनही करू शकता. हे बघा, आता आपले अंड्याचे सर्व काप झालेले आहेत. हे बघा, मस्त असे अंड्याचे काप झालेले आहेत. आता आपण कढई गरम करायला ठेवू आणि त्यामध्ये फोडणीला लागेल एवढं तेल ओतून घेऊ. आता यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे, लसूण टाकायचा आणि तो चांगला गोल्डन कलरचा होऊ द्यायचा. आता यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायचे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि व्यवस्थित असं तेलावरती परतून घ्यायचा. हा बघा, असा उलट सुलट करत छान असा परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आणि तीही चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे बघा, छान असं एक जीव करून घ्यायचं.
हे बघा, आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि तोही चांगला परतून घ्यायचा. हा बघा, टोमॅटो असा उलट सुलट करत तेलावरती छान असा परतून घ्यायचा. हा बघा, आता कांदा टोमॅटो छान परतला गेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद, थोडासा काळा मसाला आणि थोडासा मटन मसाला आणि तो चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तीही चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे बघा, अशी छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता यामध्ये पिवळा भाग आपण काढून घेतला होता अंड्याचा, तो टाकून तोही चांगला मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आता थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये आणि स्मॅशरने चांगला मिक्स करून घ्यायचं, चांगले स्मॅश करून घ्यायचे अंड्याचा पिवळा भाग. हे बघा, थोडंसं जेवढं पाणी लागत असेल तेवढं पाणी ओतत ओतत अंड्याचा पिवळा भाग असा स्मॅश करून घ्यायचा. हे बघा, चांगलं असं स्मॅश होत आलेलं आहे. हे बघा, अशी ग्रेव्ही टाईप झालेलं आहे. आता हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि यामध्ये आपण बारीक चिरलेला अंड्याचा पांढरा भाग टाकून घ्यायचा आणि तोही चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, असं छान असं परतून घ्यायचं. हे बघा, किती मस्त कलर आलेला आहे. आता यावर झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घ्यायचं. हे बघा, छान वाफलं गेलं आहे. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अंड्याची भाजी अशी एकजीव करून घ्यायची. हे बघा, मस्त आपल्याला जसं हवी तशी तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घ्यायची. हे बघा, मस्त असं कलर हे आलेला आहे आणि वासही खूप छान येत आहे. अशा पद्धतीचं अंड्याची ग्रेव्ही नक्की करा. आता यावर थोडंसं बटर टाका. हे बघा, मस्त असं आपल्या अंड्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.